प्लीज सर्वांनी एकदा लिंक शेअर करा. माझा आवाज येतोय का? आता दिसतंय का? प्लीज सर्वांनी लिंक शेअर करा. आता दिसतंय ना? अ, संतोष होनराव सर, thank you. Salunke Yogesh, येतोय का सर? ज्योती फुटके मॅडम, आवाज येतोय आणि दिसतोय का? हो, दिसतोय. ओके. तर एक प्लीज लिंक शेअर करा आणि जेवढे आहेत त्यांनी लाईक करा, म्हणजे लिंक नोटिफिकेशन ॲटोमॅटिकली जाईल. एक आपण फक्त वीस ते पंचवीस मिनिटात लाईव्हमध्ये शॉर्टली आटपणार आहोत, कारण मलाही थोडंसं जायचं कामात, कामातला वेळ काढून मी दहा मिनिटच लाईव्ह आलो आहे. एक प्लीज सर्वांना विनंती आहे की त्यांनी सुनील आरडे सर नमस्कार, संतोष सदगीर सर नमस्कार. हो सर, आम्ही पण तुम्ही पण बरेच वेळ परेशान होतो, जॉईन होतच नव्हते. ओके, हो सर, माझं यूट्यूब अपडेटला आलं होतं, ते लक्षात नाही आलं, मी अपडेट मारले. तर एक विनंती आहे प्रत्येक बांधवांना, मी फार जॉईन होण्या शक म्हणजे वेटिंग नाही करणार. एक अजून थोडेच जॉईन झाले यापेक्षा आत्ता जवळपास चाळीसच्या संख्येने आहेत, एवढेच अजून जॉईन झाली की लगेच सुरू करणार. ज्यांना अपडेट घ्यायची ते परत व्हिडिओ बघतील, परंतु एक सर्वांना विनंती की लिंक शेअर करा please. Good evening Omchand Dasriya sir, good evening. Rahul Pande नमस्कार सर. प्लीज प्लीज सर्वांना विनंती, लिंक शेअर करा. अवघ्या दोनच मिनिटामध्ये स्टार्ट करतो मी, फक्त लिंक शेअर करा प्रत्येकाने प्रत्येक ग्रुपवरती.
सगळ्यांना विनंती, एक लिंक शेअर करा अवघ्या एका मिनिटात. हो, सौरभ खुर्द सर आज अभिजित पाटील यांचे पत्र घेतले, thank you. आज तब्बल दहा ते बारा आमदारांची पत्र घेतली. प्लीज सर्वांना विनंती आहे, आपण लिंक शेअर करा. Yogesh Raut good evening. Siddhesh More sir माढ्यामध्ये सुद्धा घेतले नक्कीच अभिजित पाटील यांचे. Good evening ma'am. Ashwini Ghuge madam good evening. योग Yuvraj Chavan good evening sir. Dhananjay sir good evening. Arjun Pawar लय भारी, <laughs> thank you sir. Link share करा अर्जुन सर, तुम्ही आपल्या सेकंड पेजच्या सर्व ग्रुपवरती आहेत, लिंक शेअर करा please. Good evening Praful sir, Manda Bhagat madam good evening. Siddhesh More sir, Vijay Yadav sir का नाही येत, ते प्रयागराजला गेलेत पंधरा दिवस. त्यांनी सांगितलं कॉल मेसेज काहीच करू नका मला. आणि Ajit <coughs> sir thank you. Prajakta Shinde madam good evening. Yuvraj Chavan sir, हो सर, प्रयत्न आपले पाहिजे त्यासाठी. हं, केली अर्जुन सर. अर्जुन ऑफिशियल आवाज येत नाही. अजित गेंड सर आवाज येतोय ना? अर्जुन पवार सर सर्व ग्रुपवर लिंक शेअर केली, thank you. सर्वांनी लाईक करून घ्या एक वेळ फटाफट, म्हणजे नोटिफिकेशन प्रत्येकाला जाईल, जे काही सबस्क्रायबर आहेत ते म्हणजे लगेच जॉईन होतील. Pankaj Patil sir thank you. Mazhar Ali sir आवाज येतोय? अर्जुन पवार सर मी सांगतो बरोबर आहे, ते अर्जुन पवार सर तो प्रयागराजला गेले त्यामुळे ते आवाज कट झाला असेल.
सर्वांनी लाईक करून घ्या, जेवढे जॉईन आहेत तेवढे लाईक केले नसल्यामुळे बाकी इतरांना नोटिफिकेशन जात नाही. प्लीज, त्याचा अर्थ असा आहे की व्हिडिओ लाईक करणे नाही तर नोटिफिकेशन जातं जे आपले काही सबस्क्रायबर आहेत इतरांना, आणि ते जॉईन होतील. तर thank you. आवाज येत आहे ना प्रियंका पाटील मॅडम? आवाज येत नाही? एक प्लीज कमेंट करा, आवाज येतोय का नाही? प्लीज प्लीज कमेंट करा, आवाज येतोय का नाही? येतोय ना? Thank you Saurabh Kur sir. तर नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती उपस्थितीबद्दल सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक आव्हान करण्यासाठी आणि आपली जी सद्यस्थिती, सर्वजण गोंधळात आवड अडकलोय आपण, सेकंड फेजच्या माध्यमातून सेकंड फेजचा लढा या चारही आंदोलनाच्या माध्यमातून अनेक वेळा पाठपुराव्याच्या माध्यमातून जिंकलो खरं तर, परंतु आपलं जे टार्गेट होतं सेकंड फेज करणे व सेकंड फेजमध्ये जास्तीत जास्त बांधवांना न्याय मिळवून देणे, पर परंतु जास्तीत जास्त बांधवांना न्याय मिळवून कसा द्यायचा तर जास्तीत जास्त जागा आणणे. तर ह्यासाठी आपण तब्बल जेवढे आंदोलनं केली तेवढाच पाठपुरावा सुद्धा स्थानिक लेवलला केला, म्हणजेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था. पण असे करत असताना आपल्या सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर या पाच ते सहा जिल्ह्यामधील कंत्राटीकरणामुळे त्या जागा राखीव ठेवल्या होत्या. परिणामी त्या जागा से या सेकंड फेजच्या जाहिरातीमध्ये पवित्र पोर्टलद्वारे येण्यास अडचण निर्माण होत होती. मग त्यासाठी आपण सेकंड फेजचा प्रस्ताव टॅब ओपनसाठी जो प्रस्ताव होता तो अडकला होता मंत्रालयात, त्यासाठी आपण तब्बल आठ दिवस मंत्रालयात ठाण मांडून बसलो होतो, त्यासाठी पाठपुराव्यासाठी गेलो होतो. त्या दरम्यान आपण सेकंड फेजचा टॅबचा प्रस्ताव स्वाक्षरीच्या प्रतीक्षेत होता आणि ती स्वाक्षरी होण्यासाठी आपण आठ दिवस तिथे ठाण मांडून मुंबईत मंत्रालय दरबारी बसलो होतो. ह्या दरम्यान आपण ह्या सर्व बाबींची चर्चा केली. जर काही सीओच जिल्हा परिषदांचे, अर्थातच ईओ एज्युकेशन ऑफिसर हे जर जागा देत नसतील तर काय करायचं? त्यावेळी आपल्याला शालेय शिक्षण विभागाच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांनी असे सांगितले की आम्हाला तुम्ही याबाबत कळवा. तर आपण त्यानंतरही पुणे येथे आयुक्तालय आयुक्त कार्यालयात गेलो, आयुक्तांशी चर्चा केली व संबंधित अधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. तर त्यांनी सांगितलं अजून एक वेळा पाठपुरावा करा. तर आपण तिथून आल्यानंतर दोन वेळा पाठपुरावा केला. लगेच मागील आठवड्यापूर्वी याच्या मागच्या आठवड्यामध्ये मुंबईत गेलो स्पेशली कंत्राटी भरतीचा जी आर रद्द करण्यासाठी. तर त्यावेळी आपल्याला आयुक्त कार्यालयातून प्रस्ताव मंत्रालय दरबारी गेला. मंत्रालय दरबारी गे जाऊन आपण चर्चा केली, संबंधित जिल्हा परिषदा कशा टाळाटाळ करतायत, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर या जिल्हा परिषदांची वास्तव तिथे त्यांच्यासमोर कथन केले.
व त्यांनी सांगितले कंत्राटीकरणाचा GR आयुक्त कार्यालयातून आला, ही गोष्ट खरी आहे. परत आयुक्त कार्यालयात गेलो, सांगितले, त्यावर त्याच्या आधी व नंतर अशी दोन वेळा व्ही सी झाली. व्ही सीद्वारे त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केले व त्या संबंधित जागा राखीव न ठेवता पवित्र पोर्टलला सेकंड फेजच्या माध्यमातून जाहिरातीद्वारे देण्याची व्ही सीद्वारे आदेश देण्यात आले. तरी परंतु त्या जिल्हा परिषदांनी त्या आदेशाला जुमानले नाही. त्यामुळे आपण त्यांना परत जाऊन विनंती केली की ह्या जागा लेखी आदेश आल्याशिवाय ते करणार नाही. तर ते म्हणले आम्ही फक्त मुख्यमंत्र्यांच्या प्रतीक्षेत आपला प्रस्ताव आहे आणि मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी झाल्यानंतर त्याला नक्कीच कंत्राटी GR रद्द होऊन त्या सर्व जागा सेकंड फेजला जाहिरातीद्वारे नक्की येतील. तर असे असताना आपली परतही एक लेडीज टीम गेली होती, मुंबई टीम, तर त्यांनाही हेच उत्तर मिळाले. मग मुख्यमंत्र्यांचा दौरा, शिक्षण मंत्री महोदय आपल्या महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात होते, अगदी काहींना माहीत असेल नांदेडमध्ये होते, संभाजीनगरमध्ये होते, विदर्भातील अनेक जिल्ह्यात दौऱ्यावर होते. असे असताना ही बाब थोडीशी प्रलंबित राहिली. तर वारंवार आपल्या कोर टीमच्या माध्यमातून आपण चर्चाही केली शिक्षण मंत्री महोदयांशी. आजच आणि काल आपले राकेश तुरणकर सर कोर टीमचे यांनी संपर्क केला शिक्षण मंत्री महोदयांशी. आपण तर त्यांनी सांगितले की आम्ही तो करणारच आहोत. तर आपण एक तीन दिवसापासून एक निवेदन मोहीम राबवली. प्रत्येक राज्यातील आमदार व खासदार यांची पत्रे यांना आपले निवेदन देणे कंत्राट GR रद्द करण्यासंदर्भात, कंत्राटीकरणाच्या माध्यमातून घेतलेले शिक्षक व पवित्र पोर्टलच्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण येणारे शिक्षक याच्यातली तफावत समजावून सांगितली व तो GR रद्द करणे का गरजेचे आहे हेही समजावून सांगितले आणि त्यांच्याकडून पत्र घेतले. तर अशा बाबतीत आपण तब्बल आतापर्यंत वीस पेक्षा अधिक आमदारांचा पाठपुरावा पत्र आपल्याजवळ घेतले व त्यांच्या माध्यमातून शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री त्यांच्या पत्रावर त्यांच्याकडे पाठपुरावा करून घेतला. परंतु या तीन दिवसामध्ये आपण हा आकडा आपल्याला शंभरवर न्यायचा आहे. तर येत्या कॅबिनेटच्या दिवशी आपण स्वतः तिथं प्रत्यक्ष आपली टीम, मी स्वतः, आपण सर्वजण हजर राहणार आहोत व ती मागणी एवढ्या जोरदारपणे आक्रमक पद्धतीने लावून धरणार आहोत. दुसरी बाब, आंदोलनाची तयारी केली आहे, पत्रही पाठवले. अशा पद्धतीने आपण मंगळवारी जास्तीत जास्त प्रमाणात हा कंत्राटीचा GR रद्द करण्यासाठी मंत्रालय दरबारी सर्वांनी यायचे. कारण टॅबला मुदतवाढ मिळणार होती हे आपण सांगितलं होतं, त्याप्रमाणे टॅबला मुदतवाढ मिळाली व वारंवार टॅबला मुदतवाढ किती वेळा मिळणार आहे? तर तो GR टॅबची मुदत संपण्यापूर्वी जर रद्द झाला तर आपल्याला त्या जागा येतील, नाहीतर GR रद्द झाला आणि एकीकडे टॅब बंद झाला तर आपल्यासाठी ती गोष्ट बिलकुलच तोट्याचीच असणार आहे. परिणामी तो GR रद्द होऊ नये, आपल्यासाठी कुठल्याही प्रकारची दिलासादायक होणारी ती बाब नसणार आहे. म्हणून कुठलीही गोष्ट करायची असेल तर वेळेतच केल्याने महत्त्वपूर्ण महत्त्वाची असते आणि तेव्हा जास्तीत जास्त पदांची जाहिरात येईल. परिणामी ह्या सहाशे ते सातशे जागांचा जो परिणाम होतोय या पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये कंत्राटीकरणामुळे राखीव ठेवलेल्या ज्या जागा आहेत त्या जागा तेव्हाच येऊ शकतील जेव्हा लवकरात लवकर आपण कंत्राटीकरणाचा GR रद्द विहित वेळेत झाला तरच आपल्याला त्याचा फायदा होईल आणि त्या जागा येतील. तर त्यासाठी आपण राज्यातील किमान शंभर आमदारांची पत्रे जमा करतो. तर ह्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील पाच ते सहा, बाळासाहेब काशीद आपले कोर टीमचे मेंबर त्यांनी चार ते पाच, सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा या पद्धतीच्या या प्र स्थानिक आमदारांची आत्ता बोलल्याप्रमाणे ह्या पद्धतीची पत्रे मिळवली. सोबतच आज जयकुमार गोरेलना सानप व त्यांची टीम भेटली. त्यानंतर आपल्या त्यांचं नाव काय मला आत्ताच जस्ट आलं होतं. तर ह्यासोबत आपले नांदेडची टीम अर्जुन पवार सर असतील, ब्रह्मानंद मोरे सर असतील, गोविंद कदम सर असतील, चंद्रकांत बोडखे असतील, यांनी काल विविध आमदारांच्या भेटी घेऊन पत्र मिळवली. मीही खासदार महोदयांचं पत्र मिळवलं, आजही आमदार महोदयांचं मिळवलं. अशा पद्धतीने प्रत्येक जणांनी एका तरी आमदारांची स्थानिक पत्र मिळवा. प्रत्येकाने आपल्या हिस्स्याची लढाई म्हणून प्रत्येकाने एका आमदाराजवळ जा. राकेश तुरणकर सरांनी त्यांच्या स्थानिक आमदारांचं मिळवलं. सुप्रिया डांगे मॅडम यांनीही त्यांच्या स्थानिक आमदारांचं पत्र आज मिळवलंय आणि त्यांच्या पत्राच्या माध्यमातून शिक्षण मंत्री महोदयांकडे पाठपुरावा करण्यास सांगितले. या सर्वांनी आतापर्यंत जी पत्र मिळवली त्या सर्वांनी त्या संबंधित आमदारांच्या पत्रावर त्यांना शिक्षण मंत्र्यांना त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यास सांगितले, मुख्यमंत्र्यांना पाठपुरावा करण्यास सांगितले व तो पाठपुरावा करून घेतलाय. सोबत आपणही एक त्या पत्राची प्रत आपल्याकडे घेतली. दुसरी बाब म्हणजे आज दिलीप वळसे पाटलांचं अनिता हाडवळे मॅडम व त्यांच्यासोबतच्या टीमने पत्र मिळवले व पत्र घेतले व त्यांनाही शिक्षण मंत्री मुख्यमंत्री महोदयांकडे त्यांच्याद्वारे पाठपुरावा करण्यास विनंती केली. सोबतच आज अमोल सवाशे सरांनी सुरेशांना धस आष्टी मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा केला, त्यांच्याकडून पत्र मिळवले व त्यांनाही मुख्यमंत्री शिक्षण मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करण्यास विनंती केली. अशा प्रकारे सर्व बांधव आतापर्यंत या दोन ते तीन दिवसामध्ये पंचवीस ते तीस आमदारापर्यंत पोहोचले. या दोन दिवसामध्ये आज आज आणि उद्या आपण मंगळवारी तिथं दाखल होईपर्यंत शंभर आमदारांचं टार्गेट पूर्ण झाले पाहिजे. तर सोबतच दुसरी बाब म्हणजे देगलूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांचं पत्र अब्दुल गनी सर आपल्या कोर टीमचे मेंबर यांनी त्याद्वारे पत्राद्वारे पाठपुरावा करून त्यांचे पत्र लेखी मिळवले व त्यांना त्यांच्या पत्रावर शिक्षण मंत्री व मुख्यमंत्री यांच्या दोघांकडे पाठपुरावा करण्यासाठी विनंती केली. अशा पद्धतीने प्रत्येक बांधव तन मन धनाने अवघे तीनच दिवसात पंचवीस ते तीस आमदारापर्यंत पोहोचलो. अशा पद्धतीने उद्याच्या दिवसात तुम्हाला आम्ही मंगळवारी जाईपर्यंत शंभर आमदारांचा पल्ला गाठायचा आहे आणि शंभर आमदारांना संबंधित मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करण्यास विनंती करायची. आणि ह्या तिन्ही माध्यमातून दुसरी बाब, आपण दोन वेळा याच आठवड्यामध्ये दोन वेळा ईमेल मोहीम राबवली. जास्तीत जास्त प्रमाणात ईमेलमध्ये सहभाग नोंदविला. त्या ईमेल मोहिमेच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनुक्रमे दोन्ही उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, ग्रामविकास मंत्री, शालेय शिक्षण सचिव, शालेय शिक्षण उपसचिव, शालेय शिक्षण आयुक्त, त्यासोबतच ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव, ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिव मॅडम या सर्वांकडे आपण ईमेल मोहीम जोरदारपणे राबवली, तीही दोनदा राबवली. सोबतच शिक्षण मंत्री महोदयांना अनेक जणांनी कॉल केला, अनेक जणांनी टेक्स्ट मेसेज सुद्धा टाकले. आपण सर्व बाबतीत सर्व माध्यमातून सर्वांकडे पाठपुरावा करतोय. तर या पाठपुराव्याच्या माध्यमातून सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपला लढा चालू ठेवा, तर आपण यात नक्की जिंकूया. तर अशी मी विनंती करतो आपल्या सर्वांना, आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात उद्या दोन दिवसामध्ये अधिकाधिक आमदारापर्यंत पोहोचा, सर्वांपर्यंत हा जोरदार पाठपुरावा जाऊ द्या, तेव्हाच आपण कंत्राटीकरणाचा GR रद्द करू. आपले पाठपुरावा हा तिसऱ्यांदा आहे स्पेशली कंत्राटीकरणावर, आणि उद्या आपण मंत्रालयात चौथ्यांदा जातोय. ईमेल मोहीम राबवली, आमदारांची पत्र मिळवली, टेक्स्ट मेसेज सुद्धा, कॉल सुद्धा शिक्षण मंत्री महोदयांना केलेत. तर या माध्यमातून आपण सर्वजण लढा देतोय. तर मी सर्वांना विनंती करतोय की आपण सर्वांनी <coughs> जास्तीत जास्त प्रमाणात आपला पाठपुरावा निरंतरपणे चालू द्या. ज्या बांधवांनी आतापर्यंत पत्र मिळवण्यासाठी व त्यांच्या पत्राद्वारे शिक्षण मंत्री महोदयांना पाठपुरावा करून करण्यासाठी मेहनत घेतली त्यांचं खरोखरच कौतुक, त्यांचं अभिनंदन व इतरांनी त्यांच्याकडे प्रेरणा बघून आता आपण ग्रुपवर त्यासाठी प्रत्येक अपडेट सेंड करतो की इतरांनी त्या माध्यमातून प्रेरणा घ्यावी, इतरांनी त्या प्रकारचा पाठपुरावा करावा व आपला कंत्राटीकरणाचा GR रद्द करण्यासाठी आपली ताकद, आपलं बळ जास्तीत जास्त प्रमाणात वाढवावं व मंत्रालय दरबारी आमदारांच्या माध्यमातून परिणामी तुमच्या पाठपुराव्यामुळे आपला आवाज जावा, आक्रमकरित्या पाठपुरावा व्हावा आणि लवकरात लवकर कंत्राटीकरणाचा GR रद्द होऊन संबंधित पाच ते सहा जिल्ह्यांच्या जे जागा राखीव ठेवल्यात कंत्राटीकरणाच्या माध्यमातून जे जागा याव्यात, हा मुख्य उद्देश आपला त्यामागचा आहे. तर आपण नक्कीच ह्या आव्हानाला प्रतिसाद द्याल आणि उद्या सर्वजण आपापल्या स्थानिक आमदारांना भेटी देऊन जास्तीत जास्त प्रमाणावर पत्रे संग्रहित करसाल असा आशावाद बाळगतो. ते शेवटच्या पाच मिनिटामध्ये मी लाईव्ह संपवतोय, तर आपले काही प्रश्न असतील तर सांगा. तर पेसाच्या माध्यमातून जे काही जिल्हे होते त्याही बाबत आपण पाठपुरावा करतोय. पेसामुळे जे काही अडचण निर्माण होत आहे, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली ह्या काही जिल्ह्यात अडचणी होत आहेत, तोही त्याबाबतही आपण पाठपुरावा करतोय. हो सुधीर लष्करे सर, नक्कीच. लवकर फास्ट प्रश्न द्या मला, कारण मी लाईव्ह अगदी वीस ते पंचवीस मिनिटाचाच घेतलाय. सर्वांनी प्रश्न द्या. हो किरण कुलकर्णी सर, हो किरण कुलकर्णी सर, तुम्ही ग्रुपला तुम्हाला जॉईन केलंय, तुम्ही तुमच्या आमदारांची पत्र घ्या. उद्या तुम्ही नगरपालिकेला पाठपुरावा करण्यासाठी, महानगरपालिकेला पाठपुरावा करण्यासाठी लातूरमध्ये जाताय, तर लातूरमधल्या स्थानिक आमदारांची पत्रे घ्या. ड्राफ्ट त्याचे ग्रुपवर आहेत. वनिता गव्हाणे मॅडम, आपण तो प्रश्न मार्गी लावलाय. तुमच्याकडे नंबर नसेल तर तुम्हाला त्याबाबतचा आपण प्रसिद्धीपत्रक सुद्धा पाठवतो. तर माझा number double eight double eight three one nine nine one nine, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीनशे एकोणवीस नऊशे एकोणवीस हा मोबाईल क्रमांक घ्या आणि त्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच ते प्रसिद्धीपत्रक पाठवतो. आपण तो प्रश्न तडीस नेला आहे. नागपूर आंदोलनाच्या माध्यमातून असेल किंवा अनेक वेळा पाठपुराव्याच्या माध्यमातून, शेवटी पत्र निघेपर्यंत आपण शांत बसलो नाही. अध्यापक विद्यालयाच्या जागा येतील सर, त्याबाबत नुकताच आपण मागील आठवड्यात पुण्यामध्ये आयुक्त कार्यालय स्तरावर पाठपुरावा केला आहे. प्रवीण एलगारे सर, नक्कीच येणार आहेत त्या जागा, पण त्याचा लाभ आपल्याला होणार नाही हेही सांगतोय खरंच, कारण जे अतिरिक्त झालेत, जे ॲक्सेस झालेत, बहुतांशी त्यांनाच समायोजनाच्या माध्यमातून संधी मिळेल. सर धुरा धुरा सुधाकर सर, आपण जागा वाढवण्यासाठी आपल्याला सध्या तरी आपला जाहिरातीसाठी जो टॅब आहे त्यावर आपलं लक्ष केंद्रित करणे महत्त्वपूर्ण आहे. तो टॅब ओपनच होणार आहे. M P S C formula, thank you sir. Kulkarni sir, thank you. English विषय जागा येतील का? हो सर. अश्विनी मॅडम, आपण त्या माध्यमातून आपला पाठपुरावा तुम्ही पाहताय, तुम्ही प्रत्येक ग्रुपवरती आपण एक दिवस एक मिनिट सुद्धा शांत नाही, वेड्यासारखा सर्वजण पाठपुरावा करतायत. तब्बल आतापर्यंत सर्वजण राज्यातील खाजगी आस्थापना, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, आणि खाजगी शैक्षणिक संस्था. तर याची बावीस महानगरपालिका, चौतीस जिल्हा परिषदा, दोनशे सव्वीस नगरपालिका नगर परिषद आणि जवळपास सोळा हजार खाजगी शैक्षणिक संस्था यावरती व्यापून टाकलाय पाठपुरावा. एकही दिवस कोणी शांत नाही. आपण जागा तेच टार्गेट आहे आपलं आणि तिथपर्यंत जागा येण्यासाठी आपल्या सर्वांची मेहनत महत्त्वाची आहे आणि जागा नक्कीच जास्तीत जास्त येणार आहेत. पंधरा हजारांचं आपलं टार्गेट आहेच, त्याबाबत आपण सर्वजण अगदी दिवस रात्र करून मेहनत घेऊन पाठपुरावा करतोय. Thank you Sachin Dute sir. हो बागुल सर, आपण ते त्याबाबतच करतोय सर. आणि रयतचा निकाल मंगळवारी सकारात्मकदृष्ट्या लागेल हाही आशावाद या निमित्ताने मला सांगायचं राहून गेले. आणि त्याही बांधवांना जे अनेक दिवसापासून प्रतीक्षेत आहेत न्यायाच्या, त्यांना नक्कीच न्याय मिळून त्यांना त्यांच्या संबंधित आस्थापनावर नियुक्ती मिळेल आणि त्याहीसाठी त्यांचा निकाल सकारात्मक यावा यासाठी आपल्या सर्वांतर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आशा करूयात तो निकाल नक्कीच रयतच्या बाजूने लागेल. तर मित्रांनो, या माध्यमातून आपण प्रश्न आहेत पण प्रश्न वारंवार तेच येत आहेत ज्या प्रश्नावर आपण चर्चा झाली. ऑप्टिंग आउट कंपल्सरी करण्यासाठी प्रयत्न नक्कीच सर, पण ते त्यांना ते राईट्स आहेत, ते त्यांचे अधिकार आहेत. म्हणजे आपण जी मागणी काही आपल्या म्हणजे फायद्यासाठी जर करत असेल तर ते हे योग्य नाही. म्हणजे आपल्या मनानुसार नाही शासन प्रशासन चालत. भारतीय लोकशाही ही संविधानात्मकदृष्ट्या लोकशाहीच्या मार्गाने चालते आणि पात्रता असेल तर पुढील वर्गात येण्यासाठी त्यांचं ते राईट्स आहेत, त्यांचे अधिकार आहेत. मी तुम्हाला हो म्हणून की गोड बोलून समर्थन घेणं मला तरी मनाला पटत नाही आहे. ते त्यांचे अधिकार आहेत. संबंधित वर्गावर निवड झाली असेल तर त्या वर्गासाठी त्यांना संधी नाही मिळत, पण पुढच्या वर्गासाठी नक्कीच ते त्यांचे अधिकार आहेत. अश्विनी मॅडम, तो सध्या प्रलंबित आहे, त्यावरती जजमेंट फक्त येणे अपेक्षित आहे आणि ते येईल लवकरच. वैभव सर, तुम्ही माझ्यापेक्षा जाणकार म्हणजे सिनियर आहात, ते त्यांचे राईट्स आहेत sir. Pawar madam, Nandini madam, तो सध्या पेंडिंग आहे पण कधी लागू शकतो त्यावर आपण आता तो न्यायप्रविष्ट असल्यामुळे बोलणंही काही काहीच बोलू शकत नाही. ऑथेंटिक असेल तरच बोलणं योग्य राहील. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवताय आणि मी तिला तुम्हाला चुकीची माहिती देणं हे मनाला तरी पटणार नाही, पण ते नक्कीच येईल जजमेंट, त्यावरती हेरिंग झाल्यात पूर्ण.
पाठपुरावा केला आहे sir Sandeep sir, Sandeep Das sir पाठपुरावा केला आहे. कुलकर कुलकर्णी सर नक्कीच. संदीप सुपे सर हो, आपण पाठपुरावा केला आहे कटक मंडळी सुद्धा. जास्तीत जास्त येण्यासाठीच प्रयत्न करतोय आपण. Education teachers by Akash sir, Puttewad sir नक्कीच येतील. यादव सर प्रयागराजला गेले. हो, अतुल राठोड सर नक्कीच होत आहेत. दिवसेंदिवस आपल्या पाठपुराव्यामुळे प्रत्येकापर्यंत अपडेट जाते आणि प्रत्येकजण जात आहेत. बिंदुनामावली रोस्टरचे काम बऱ्याच आस्थापनांची कंप्लीट आहेत, त्यामुळं जाहिराती अपलोड करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. प्रायव्हेट संस्था भरपूर येणार आहेत. हो, कार्तिक सूर्यवंशी सर त्याच संदर्भात आपला लाईव्ह होता. आपण कंत्राटी संदर्भात GR रद्द करण्यासाठीच आपली मोहीम चालू आहे. आपण डेली एकही दिवस न शांत राहता वेगवेगळ्या माध्यमातून आपण पाठपुरावा करतोय. ईमेल मोहीम असेल, टेक्स्ट मेसेज भेजो असेल, आंदोलन असेल, पाठपुरावा असेल, सर्वच बाबतीत आमदारांची पत्र, लोकप्रतिनिधींची, मंत्री महोदयांच्या भेटी, त्यांच्या माध्यमातून संबंधित शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा. तर मित्रांनो, आपल्या आज थोडंसं मलाही काम असल्यामुळे मी आपली रजा घेतो आणि दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो. आपण लवकरच भेटूया नवीन विषयासह. आपल्याला थेट मंत्रालय दरबारूनच मी उद्याचा लाईव्ह देईल, तर तिथले अपडेट देईल. आणि नक्कीच जास्तीत जास्त प्रमाणात दोन दिवसात आमदार खासदारांची पत्र घ्या. आपले स्थानिक जर पालकमंत्री, संबंधित कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करा. त्यांना विनंती करा, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून कंत्राटीचे GR लवकरात लवकर रद्द व्हावा आणि त्या संबंधित सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर या राखीव ठेवलेल्या कंत्राटीकरणाच्या माध्यमातून ज्या जागा असतील त्या आम्हाला याव्यात आणि सेकंड फेजच्या गुणवत्तापूर्ण मुलांना न्याय मिळावा यासाठी विनंती करा आणि आम्हाला सहकार्य करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you. Good night.